नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. पराशरांनी कथनास आरंभ केला. आपल्या या भरतखंडात अतिप्राचीन काळापासून आज मितीपर्यंत ज्यांनी वैदिक संस्कृतीचं उत्तम प्रकारे संरक्षण केलं असे अनेक ब्रह्मर्षी राजर्षी होऊन गेलेत. प्राचीनतम काळी ज्यावेळी ज्ञानयुग अस्तित्वात होतं तेव्हा त्याला कृतयुग म्हणत होते. ते तुला विदित आहेतच. त्याच वेळी वेदांची निर्मिती झाली. कृतयुगात वैवस्वत मनुमहर्षी आणि त्रेतायुगात वेदाचार्य अपांतरतमा ह्या महान व्यक्तींनी वेदांचं संरक्षण, जतन, अध्यापन आणि संक्रमण केलंय. त्यावेळी जे वेदमंत्र व्यक्त झाले होते त्याची सूक्ष्म चिकित्सा करून शास्त्रांचा अर्थ निश्चित करायचा. त्या अर्थाच्या अनुषंगानं स्वतःचं आचरण ठेवून इतरांना स्वतःच्या उदाहरणानं, उपदेशानं आचारमार्ग अनुसरायला लावायचा. या पद्धतीनं वेदांच्या संरक्षणाचं कार्य केलं गेलं होतं. त्या काळी ऋषिकुलांची संख्या मर्यादित असल्याने मंत्रद्रष्टत्वांचा अधिकार असलेले देखील ऋषी अल्पसंख्यच होते. त्यामुळे त्यांना स्फुरलेले मंत्र देखील संख्येने मर्यादित होते. त्यांची योग्य व्यवस्था लावायचं कार्य अपांतरतमा ऋषींनी केलं होतं. आता या कार्याला आता कितीतरी संवत्सरच नव्हे तर युग लोटलंय. आता द्वापार युगाच्या यज्ञकालाचा आरंभ होऊन गेलाय. कलियुगाच्या काळ उंबरठ्यावर उभा आहे. ह्याचाच अर्थ द्वापार आणि कलियुगाच्या संधिकालात आपण आहोत आणि त्यामुळे येणाऱ्या युगाला अनुसरून वेदांची व्यवस्था लावण्याचं कार्य तुला करायचं आहे. पराशरांनी आपलं कथन समाप्त केलं. त्यावर काही वेळ संपूर्ण शांतता पसरली. आपल्या कथनाचा मतितार्थ मला कळला तात. ह्या शांततेचा भंग करीत, भांबावलेली मनस्थिती संयमित करीत द्वैपायनानं पित्याला प्रश्न केला, पण हे कार्य मी करू शकेन असा आपणा सर्वांना विश्वास का वाटतोय? तेवढी माझी क्षमता आहे याची काय शाश्वती? आणि माझ्या मनात हा उद्भवलेला प्रश्न आहे. त्याला सबळ कारण आणि पुरावा देखील आहे. पराशरांनी उत्तर दिलं, एक तर तुझ्या जन्मापूर्वी मला सतत तसे संकेत प्राप्त होत होते. शिवाय जी आकाशस्थ नक्षत्रांची स्थिती अपांतरतमा ऋषींच्या जन्मप्रसंगी होती तीच तुझ्याही जन्माच्या वेळी होती. किंबहुना त्याच ग्रहस्थितीत तुझा जन्म व्हावा हे माझ्या जातकात होतं. असं जेव्हा घडतं तेव्हा तोच पुण्यात्मा आपलं पूर्वजन्मीचं उर्वरित कार्य पूर्ण करण्यासाठी पृथ्वीवर अवतरला आहे असं समजलं जातं.
तो योग साधावा म्हणूनच मी केवळ त्यावेळी सत्यवतीशी विवाह केला होता. आता अपांतरतमा ऋषींनी त्रेतायुगात जे कार्य केलं ते तुला ह्या युगात करायचं आहे. म्हणूनच तुझी बुद्धी अफाट आहे. तुला उपजतच काही विषयांचं ज्ञान आहे. अल्पावधीत वेदसंहिता मुखोद्गत करणं तुला शक्य झालं. आणि त्याच्या संभाषणात सहभागी होत आचार्य विश्वक्सेन म्हणाले, आणि याच कारणानं आम्ही तुझ्या अध्ययनाकडे विशेष अवधान देत होतो. तुझा एकही क्षण व्यर्थ जाऊ नये याची दक्षता घेत होतो. द्वैपायना, या आश्रमात शास्त्रांचं अध्ययन करताना तुला हेही ज्ञान अवगत झालंय की मानवाच्या जन्माच्या आणि मृत्यूच्या क्षणांवर फक्त नियतीचाच अधिकार असतो. तो क्षण साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही ऋषींनी श्रेष्ठतम तपसाधना करून मृत्यूच्या क्षणांना आपल्या मनाप्रमाणे मागे पुढे करण्याची क्षमता देखील प्राप्त केली आहे. हे कोणालाही सहज शक्य नाही. अपवादास्वरूप आहे, कष्टसाध्य आहे. आता तुला या कार्याचं गांभीर्य कळलं असेल. होय तात, पूर्णांशानं जरी नाही तरी काही प्रमाणात कळलंय. आता मी त्यावर विचार करेन आणि उर्वरित जाणून घेईन. तथास्तु. दोघांनीही द्वैपायनाला आशीर्वाद दिला आणि ते समावर्तनाच्या कार्याकडे वळले. एका जेमतेम 8 वर्षाच्या बालकाला तपस्येसाठी रानावनात किंवा हिमालयात पाठवणं म्हणजे त्याचं बाल्य कोमेजून टाकणंच नव्हे का? तर आपण एवढ्या लहान मुलाला साधा रस्ता देखील ओलांडून देत नाही. इथे तर चक्क तपस्या. माझ्या मनात आलं. प्रत्येक काळाचे नियम, निकष आणि निर्णय हे वेगवेगळे असतात याचं विस्मरण झालं की मग हे असे मनात विचार येतात. कोणीतरी बोललं आणि मी आनंदले. माझ्या डोळ्यापुढे अजूनही कापसाचे पुंजके पसरलेले दिसावे असा उजेड पसरलेला होता. ध्यानाला बसलं की मन अधिकाधिक निर्विचार करण्याचा प्रयत्न करायचा असतो. हे आता माझ्या संदर्भात घडत तर नाहीच, उलट कितीतरी आधीपासून कुतूहल असतं आज विचारांच्या आवर्तात आपण कुठे पोहोचणार याचं. आणि आज काय या बेचैनीत सुरुवातीची काही मिनटं जातात आणि काही वेळातच मी समोरच्या दृश्याशी एकरूप होते. पण आज तसं झालं नाही. डोळ्यासमोर नुसतेच उजेडाचे ढग येत आहेत. गळ्यात रुद्राक्ष माला, शुभ्र धवल केश, मानेवर रुळणारे आणि रुंद भाल प्रदेश, सरळ नासिका आणि मला दिसत नसले तरी अत्यंत तेजस्वी असावे असे नेत्र, आणि या सगळ्यांची फक्त बाह्यरेषा रेखाटलेली दिसतेय मला. बाकी सगळे ढग असतात आणि त्या ढगांचाच तयार झालेला तो चेहरा, ऐकू येणारा आवाज देखील ढगांच्या गडगडाटासारखा घनगंभीर.
उत्तर दिलं नाहीस. पुन्हा शब्द उमटले. त्याचाच विचार करतेय की मी हे कसं विसरले की मी आपणाबरोबर 5000 वर्षांपूर्वीच्या काळात वावरतेय. तिथले निकष आज लावून कसे चालणार? पण तुलना होते ना मनात. हे मी बोलले. मी ध्यानात बोलते तेव्हा मनातच बोलते. ना माझे ओठ हलत ना पुटपुटण्याचा आवाज येत. ऐकते तेही सरळ हृदयात. कानाचा काहीही संबंध नसतो. प्रथम मी आपणाला प्रणाम करते महर्षी. आपण माझ्यासाठी जे कष्ट घेत आहात त्यासाठी कृतज्ञतासुद्धा व्यक्त करते. मी पुन्हा मौनात बोलले. माझ्या समवेत चल. जाता जाता कथन करतो, तुला प्रत्यक्ष अनुभूती देतो, महर्षी म्हणाले आणि चालू लागले. मला त्यांची पूर्ण आकृती दिसली, पण पाठमोरी, उंच सडपातळ, शरीर यष्टी असलेले, दीर्घ बाहू, पायी खडावा, पाठीवर मृगाजिनाचा गुंडाळा, हाती दंड कमंडलू. शीघ्रतेने पावलं टाकत ते पाठमोरे चालत होते आणि त्यांच्या मागोमाग माझे डोळे. मी तर बसले होते एका स्थानी, निश्चल, दगडी पुतळा होऊन. चालता चालता ते दूर जात होते, दूर दूर आणखी दूर. बघता बघता ते लहान होऊ लागले. प्रथम मला वाटलं दूर जातायत म्हणून लहान दिसतायत, पण तसं नव्हतं. माझे डोळे तर दूर नव्हते, त्यांच्या पाठोपाठच होते. काही वेळातच त्यांचं रूपांतर एका अष्टवर्षीय बटूत झालं. तो बटू निघाला होता तपस्येला हिमालयात. बदरीवनात नाही, आज त्याला बदरीवनात जायचं नव्हतं. मग कुठे? त्याची चालण्याची गती विचारांच्या गतीसारखी होती. कधी तीव्र, कधी मंद, तर कधी अवरुद्ध. मग माझंही तसंच होत होतं. कधी ऊर धपापू लागे चालताना, कधी सामान्य गतीनं चालता येई, तर कधी गतीच नाही. आपण एका जागी स्थिर आहोत असं वाटू लागे. जाता जाता एका ठिकाणी त्या बटूची पावलं विसावली. उंच डोंगराचा कडा होता तो. इथे कुठे जाणार आहोत आपण? माझ्या मनात प्रश्न येतो न येतो तोच तो बटू एका लहानशा घळीत उतरू लागला. मीही त्याच्या मागे मागे. काही अंतर उतरून जात नाही तो सपाट प्रदेश लागला. खूप विविध वृक्षांची दाटी असलेला हिरवा कंच भूभाग. मी बघतच होते. चार पावलं चालल्यावर चमत्कार व्हावा तसं झालं. नेत्रांवर विश्वास बसेना. त्याने तृप्त व्हावं असं दृश्य समोर होतं. आकाशासारख्या निळसर रंगाचं वस्त्र पसरावं आणि अशा त्या गंगेचा दृष्टीच्या कवेत येईल असा प्रवाह झुळझुळत होता. मन तृप्त झालं. गंगेचं पात्र इथे खूपच शांत आणि संथ होतं. शिवाय मोठमोठे शिलाखंड होते पात्रात की या तीरावरून दुसऱ्या तीरावर सहज जाता यावं. नील वस्त्र परिधान करून प्रसन्नपणे गीत गात अभिसारिकेनं प्रियकराला भेटायला जावं तशा आनंदानं लडिवाळपणे वाहणारी नव्हे तर विहरणारी गंगा, तिच्या जलाच्या स्पर्शानं पुलकित झालेला मंद समीरण, विविध वृक्षांच्या मोहरण्यानं गंधित झालेलं वातावरण, शांत निशब्द एकांत.
प्रतिभावंतांच्या प्रतिभेला चहूबाजूने धुमारे फुटले नाही तरच नवल. पण मी ज्याच्यासाठी आले त्या बटूला कुठली हवा आणि कुठलं वातावरण? तो कुठे गेला? अचानक माझे डोळे बंद झाले. अधिकच अंधकार पसरला. हळूहळू त्या अंधकाराला सरावल्यासारखं झालं. मग पुढे गुहेचं द्वार दिसलं. गारवा जाणवत होता. त्यावर एक बटू ध्यानस्थ बसला होता. अन्य पाषाणाच्या आकृत्यांसारखा पाषाण झाला होता. तरीही त्या आकृतीच्या हृदयातून हलके हलके ओंकाराचा ध्वनी ऐकू येत होता. मी लक्षपूर्वक पाहिलं. तो बटू दुसरा तिसरा कुणी नसून ज्याला मी भृगूंच्या आश्रमात बघितलं तो द्वैपायनच होता आणि समोर त्याचे तात महर्षी पराशर एका वेगळ्याच कक्षात होते. गहन तपस्येसाठी दुर्गमस्थानी आले असावेत. द्वैपायन आपला विद्याभ्यास समाप्त करून तपश्चर्येसाठी या गुहेत येऊन साधना करीत होता. त्या लहानग्या तेजपुंज बटूला बघून कुणाच्याही मनात वात्सल्यभाव उत्पन्न व्हावा इतका तो निरागस दिसत होता. पराशरांच्या श्रीमुखातून शब्द स्त्रवत होते आणि सामावत होते द्वैपायनाप्रमाणे माझ्याही मनात रसाळ वचनासारखे. मला त्यांचं बोलणं बरचसं समजत होतं, बराचसा गोंधळही होता. शब्दांच्या गुंगीत इतके हरवले की समोरचं दृश्य नजरेसमोरून कधी अदृश्य झालं कळलंच नाही. काही काळ लोटला. शांततेचा भंग झाला. तुला आता तपश्चर्या करायला जायचंय, ती कशी करायची हे अतिशय विस्तृतपणे विदित करण्यासाठी मी इथे आलोय. नक्कीच हे बटूच्या हृदयात उमटणारे ते शब्द माझ्या हृदयात निनादत होते. समोरच मघा अदृश्य झालेलं दृश्य पुन्हा साकारलं. तात, मी अत्यंत एकाग्र चित्तानं श्रवण करतोय. आपला शब्दन शब्द माझ्या हृदयावर कोरला जाईल, आपण कथन करावं. द्वैपायनानं म्हटलं आणि पराशरांचे शब्द पुन्हा उमटले. वत्सा, तपश्चर्या म्हणजे कुठल्या तरी उद्दिष्टाने एखादं स्वयं अध्ययन करायचं असतं. तपश्चर्या हा शब्द आपल्या परिचयाचा झालाय. तो फक्त माहिती असतो म्हणून कुणी उच्चारला तरी तो समजल्याचा भास आपल्या बुद्धीला होतो. तो आभास, तो शब्द आपण कोणाला समजावून सांगू शकत नाही आणि आचरणही देखील करून दाखवू शकत नाही. शब्दांच्या पाठीमागची क्रिया समजणं अत्यंत आवश्यक आहे. ती गोष्ट जेव्हा सहज उपलब्ध नसते तिला त्यागणं शक्य असतं. जेव्हा उपलब्ध आहे, सहज प्राप्य आहे, आपल्यासाठी आहे, तरीही त्या गोष्टीचा त्याग करायचा असतो. अशा परिस्थितीत ते त्यागणं अत्यंत कठीण असतं आणि त्यासाठी आत्मसंयमन आणि दृढनिश्चयाची आवश्यकता असते. म्हणजे मी प्रथम गृहाचा त्याग केला, मातेचा, आप्तेष्टांचा त्याग केला, काही काळ तुमच्या सहवासाचा आणि मार्गदर्शनाचा देखील त्याग केला होता. तसं? होय, अगदी तसंच. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.